आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेण्यात यावेत यासाठी आता आंदोलन सुरू आहे आणि मराठा आरक्षणाचं राजकारण करू नये, मराठा कार्यकर्त्यांची धरपकड थांबवावी, मराठा आरक्षणासंदर्भातलं विधेयक मंजूर करावं आणि मराठा क्रांती मोर्चाच्या सरकारला निर्वाणीचा इशारा दिलाय. मराठा आरक्षणासंदर्भातलं विधेयक मंजूर करावं, आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेण्यात यावेत अशा अनेक मागण्या करण्यात आलेल्या आहेत. मराठा आरक्षणाचं राजकारण करू नये असा निर्वाणीचा इशारा मराठा आंदोलकांकडून देण्यात आलेला आहे. यावेळची सगळ्यात मोठी बातमी, मराठा आरक्षणासंदर्भातलं विधेयक मंजूर करावं असा निर्वाणीचा इशारा मराठा आंदोलकांनी दिलाय. तर आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेण्यात यावे अशीही विनंती करण्यात आली आहे. मराठा आरक्षणाचं राजकारण करू नका, आंदोलकांवरचे गुन्हे मागे घ्या असा निर्वाणीचा इशारा मराठा आंदोलकांनी दिलेला आहे. तर एकूणच काल दिवसभर जी मराठा आंदोलकांची धरपकड करण्यात आलेली आहे त्या ती थांबवावी अशी सुद्धा मागणी यावेळी मराठा आंदोलकांनी केली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून मराठा आरक्षणाच्या मागणीनं जोर धरलाय. आंदोलक माघार घ्यायला तयार नाहीयेत. मराठा आरक्षणासंदर्भातलं विधेयक मंजूर करावं अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. तर आमचे प्रतिनिधी रामनाथ दवणे सध्या आपल्या बरोबर आहेत. रामनाथ, मराठा कार्यकर्त्यांनी इशारा दिलेला आहे लवकरात लवकर हे विधेयक मंजूर करावं आणि जी धरपकड करण्यात येते कार्यकर्त्यांची ती थांबवावी आणि मराठा आरक्षणाचं राजकारण करू नका असं म्हटलंय त्यांनी. काय अपडेट्स आहेत तुझ्याकडे?
नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं की एकूणच दोन्ही सभागृहांमध्ये जो आहे हा मराठा आरक्षणासंदर्भात जे आहेत हा गोंधळ उडताना जो आहे हा पाहायला मिळाला. दरम्यान मराठा क्रांती मोर्चाकडून महत्वपूर्ण बैठक जी आहे ही घेण्यात आली, पत्रकार परिषद घेण्यात आली आणि त्यामध्ये जे आहेत दोन्ही पक्ष म्हणजे सत्ताधारी पक्ष आणि विरोधकांनी याचं राजकारण करणं ही भूमिका जी आहे ही मराठा क्रांती मोर्चाकडून स्पष्ट करण्यात आली. आपल्यासोबत काही मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, एकूणच आपण पाहतोय की दोन्ही सभागृहामध्ये अधिवेशन सुरू असताना सत्ताधारी विरोधक या मराठा आरक्षण भांडताना पाहायला मिळत आहे, मात्र राजकारण नको ही भूमिका तुम्ही मांडताय.
मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून सर्व सत्ताधारी विरोधी पक्ष यांना विनंती आहे की आज छत्तीस वर्षानंतर आज मराठा समाजाला का आरक्षणाच्या बाबतीत लाभ मिळणार असेल तर ज्या वेळेस विधेयक उद्या येईल किंवा परवा येईल, सरकार ज्या पद्धतीने मांडणार आहे तो विधेयक विधिमंडळामध्ये आल्याच्या नंतर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार विधानसभेतले आणि विधान परिषदेमधले जे अठ्ठ्याहत्तर आमदार यांनी एक मताने हा विधेयक पास करावा, जेणेकरून मराठा समाजाला न्याय मिळेल. कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता कोणीही त्याचा लाभ होईल त्याचा राजकीय गैरफायदा न घेता मराठा समाजाला आज न्याय मिळत असेल तर या माध्यमातून आपल्याला मराठा समाजाचा विधेयक जो आहे तो पास झाला पाहिजे. हा विधिमंडळाचं एक विनंती सगळ्या सदस्यांना की आपण तो घटना घटना घटनात्मक कसा असेल, कायद्याच्या कसोटी कसा उतरेल व न्यायालयात कसा अडकणार नाही ही काळजी घ्यावी आणि आम्हाला आरक्षण द्यावं.
अहवाल जो आहे हा कुठेतरी दोन्ही सभागृहांसमोर आणावा अशी मागणी विरोधक करतायत. काय तुम्हाला मान्य आहे की अहवाल समोर यावा म्हणून?
तो सरकारचा विषय आहे. आमचा विषय एवढाच आहे की मराठा समाजाला कायद्यात टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे. मराठा समाजाला कायद्यात टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे. अहवाल सभागृहासमोर मांडायचा का नाही तो सरकारचा विषय.
मात्र न्यायालयासमोर या ठिकाणी जो अहवाल आहे तो टिकेल याविषयीची भूमिका देखील तुम्ही स्पष्ट करताय. नेमका कसा अहवाल जो आहे हा सरकारनं जो आहे हा न्यायालयासमोर मांडावा?
बघा, ज्यावेळेस राणे समितीने चौदा टक्के सोळा टक्के आम्हाला आरक्षण दिलं होतं आणि काही ज्या तांत्रिक बाबी सांगितल्या होत्या की राज्य मागास आयोगाचं याच्यावरती सर्वेक्षण झालेलं नाही. आज या सरकारने राज्य मागास आयोगाचं गठीत करून आज जो सर्वे झालेला आहे त्या सर्वेनुसार राज्य मागास आयोगाने आम्ही सोळा चार आणि पंधरा चार नुसार आम्हाला मराठा समाजाला मागास ठरवलेलं आहे आणि म्हणून मग कायद्याच्या कसोटीवरती टिकेल असं ध्यान ठेवू, जेणेकरून पुढच्या वेळेस न्यायालयामध्ये हा कोणी ना कोणी टाकणार आहे, कोणीतरी तिरोडकर असणार आहे, जो जो नतद्रष्टा असणार आहे, परंतु सरकारने ही काळजी घ्यावी आणि विधिमंडळाने ही काळजी घ्यावी की न्यायालयामध्ये कायद्याच्या कसोटीवरती तो टिकला पाहिजे.
ओबीसीचं शिष्टमंडळ देखील मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलंय. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण दिलं जावं असा देखील सूर देखील या ठिकाणी मराठी समाजाकडून जे आहे मराठा समाजाकडून पुढे येताना पाहायला मिळतोय. खरंच ही भूमिका आहे का मराठा समाजाला जे आहेत ओबीसी मधून आरक्षण दिलं जाऊ शकतं?
आमची एकच मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण द्या. मग कुठलं शिष्टमंडळ भेटतोय, कोणी विरोध करतोय, कोणी पाठिंबा करतोय, आम्हाला त्याच्यात नाही, कारण आम्ही कुणाच्या हिस्स्यातला मागत नाही. फक्त आज आम्हाला एवढ्या वर्षामध्ये इतर समाजाला भेटलेला आम्ही कधी विरोध केला नव्हता, पण आज मराठा समाजाला न्याय मिळत असेल तर मग कोणी विरोध करू नये, फक्त कायद्याच्या कसोटीत टिकेल असं सरकारने द्यावा. कारण आता ओबीसी देतोय का एसईबीसी देतोय आज आम्हाला माहित नाही, फक्त घोषणा केलेली आहे. ज्यावेळेस उद्या विधेयक येईल तेव्हा नक्की आम्हाला कळेल की कशामुळे देतोय. आमची एकच मागणी, कायद्याच्या कसोटीमध्ये टिकणारा आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे.
नक्कीच एकूणच अंतिम टप्प्यात अहवाल जो आहे हा आता आलेला आहे, कारण दोन्ही सभागृह नक्कीच एकूणच दोन्ही या ठिकाणी ओबीसीचे शिष्टमंडळ देखील भेटण्यासाठी गेलेले आहे. मात्र सभागृहामध्ये जे आहेत विरोधक आणि सत्ताधारी भांडताना पाहायला मिळत आहेत. तुमचा अंतिम इशारा नेमकी सरकारला काय असणार आहे? कारण एकूणच जी यात्रा आहे तुमची ती देखील त्याची समाप्ती एकीकडे होताना पाहायला मिळते, दुसरीकडे ती आंदोलन देखील तुम्ही करताय.
आमचा अंतिम इशारा एकच आहे, हे विधेयक येईल त्यावेळेस जर का कोणी विरोध करेल किंवा कोणी तांत्रिक अडचण आणेल किंवा अडथळा आणेल आणि म्हणून आम्ही इथे इथं मुंबईमध्ये आलो आहोत. आम्ही आमचं लक्ष आहे की कोणी कुठल्याही पद्धतीचं कूटनीती न करता स्वच्छ आणि स्पष्ट मनाने प्रत्येक आमदारांनी, प्रत्येक राजकीय पक्षांनी, सत्ताधाऱ्यांनी, विरोधकांनी आम्हाला मराठा आरक्षण मिळवून द्यायचं आहे. आणि त्यात कोणी जर का पाठीमागून कोणी जर का काड्या घालणार असेल तर आम्ही लक्ष ठेवून आहोत. आणि शेवटी कोणी आम्हाला फसवण्याचा प्रयत्न केला तर गाठ मराठ्यांशी.
संवाद यात्रा एकदम शांत पद्धतीने जे आहेत राज्यभर काढताना पाहायला मिळते. संवाद यात्राचा समारोप या ठिकाणी आझाद मैदानमध्ये होणार आहे. एकूणच ही आक्रमक भूमिका जी आहे संवाद यात्रेच्या समाप्तीवेळी पाहायला मिळेल, जर आरक्षण मिळालं नाहीये, स्पष्ट भूमिका झाली नाही तर.
बघा, आता तीस तारखेपर्यंत जर सांगितलं आम्ही थांबतोय. संवाद यात्रा अतिशय संवाद यात्रेचं पण आम्ही कारण असं होतं की प्रत्येक मराठा बांधवाला ज्यावेळेस जे आंदोलन केली, उग्र आंदोलन झाली होती, शांत आंदोलन झाली होती, त्यानंतर काही आमच्या बांधवांनी आत्महत्या केल्या आणि म्हणून आम्ही मराठा संवाद यात्रेचं उद्दिष्ट हे होतं की आत्महत्या करू नका, कारण आपण लढवय्ये आहोत, आपण आत्महत्या करणार आहोत. आणि तो विषय घेऊन आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात गेलो आणि सर्वांना सांगितलं की आता या अधिवेशनामध्ये आपल्याला आरक्षण मिळणार आहे आणि म्हणून आम्ही इथे आलो आहोत आणि आरक्षण इथून घेऊनच जाणार आहोत.
नक्कीच एकूणच आपण पाहतोय की जी संवाद यात्रा जी राज्यभर काढण्यात आली ती शांततेत संवाद यात्रा झाली. मात्र मराठा आरक्षणासंदर्भात दोन्ही सभागृहात सध्या ज्या पद्धतीनं सत्ताधारी आणि विरोधक यांचं राजकारण सुरू आहे, तर आम्हाला राजकारण नको, तर मराठ्यांना आरक्षण हवं आणि हे जर आरक्षण दिलं नाही तर तीव्र भूमिका जी आहे ती मराठा समाजामध्ये जी आहेत येत्या काळामध्ये उमटताना पाहायला मिळेल, असा थेट इशारा जो आहे हे मराठा क्रांती मोर्चाकडून दिला जातोय.
रामनाथ या सविस्तर माहितीसाठी आपण बघतो आहोत मराठा आरक्षणाचं राजकारण करू नये, सगळ्यांनीच मराठा आरक्षणाला पाठिंबा द्यावा अशी मागणी या मराठा आंदोलकांनी केलेली आहे. तर मराठा कार्यकर्त्यांची धरपकड थांबवावी अशी मागणी सुद्धा मराठा आंदोलक करतायत. आझाद मैदानात मराठा क्रांती मोर्चाचे आंदोलन सुरू आहे आणि आपल्या मागण्यांवर मराठा क्रांती मोर्चा ठाम आहे. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नसल्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिलाय. आरक्षणाचं राजकारण न करता सर्व पक्षीयांनी मराठा आरक्षणाला पाठिंबा द्यावा तसंच ठोस आरक्षण मिळावं अशी मागणी मराठा क्रांती मोर्चानं केली आहे.
त्या संवाद यात्रेचं रथ आज मुंबईमध्ये आगमन झालेलं आहे. हे रथ काल येणार होतं. मुंबईच्या पोलिसांनी देखील मराठा समाजाची एवढीच मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि हे आरक्षण देतेवेळी कुठल्याही कायद्याच्या कचाटीत ते अडकता कामा नये, एवढीच आमची मराठा समाजाची मागणी आहे. विरोधी पक्ष असेल, सत्ताधारी पक्ष असेल, इतर समाजातील सर्व जे लोक असेल त्यांना आमची प्रार्थना आहे की उद्या जे मराठा समाजाचं आरक्षणावरती निर्णय होणार आहे, सर्वांनी एकमताने एक दिलाने त्याला पाठिंबा द्यावा व या आरक्षणाच्या मुद्द्यावरती कुठलंही राजकारण करू नये.